लोकांना धमकावणं. आता मी sada sarvankarला विचारते, मी जाते भांडणं करायला, दादागिरी करायला, हे आम्ही करतो की तुझे ते आहेत चेले ते लोक करतायत म्हणून असं नाव आहे. त्यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की थांब, तू तर इकडे नाही आहेत ना, तुझा बाप तर सापडेलच ना, तुझ्या बापाला बघ आम्ही कसं मारतो ते. हे असे शब्द वापरले गेले.
आता प्रश्न पहिला आहे, आमची दुकानं का बंद केली? स्टॉल लावत होते ते का बंद केले ते सांगा आधी आम्हाला. कधी चालू करणार? तुमच्याकडे हातापाय आम्ही सगळ्यांकडे पडले, सगळ्यांकडे पडलेत आम्ही.
अपमान नाही बोलत मी, माझ्या हक्कासाठी. तुम्हाला आम्ही मतं देऊन ज्या सीटवर बसवलंय ना, माझा अधिकार आहे बोलण्याचा.
लाडकी बहीण सांगता आम्ही कुठले लाडके बहीण आहे ते सांगा आम्हाला. नाही नाही, पुढे पण नाही जायचं. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिला. उत्तर का नाही देत माझ्या प्रश्नाचं? नाही नाही, तुम्ही बाहेरच राहा. नाही, बाहेरच राहा. उत्तर द्या. चला कशाला आमच्या मुलांवर घाला घातला, मुलांना पोलीस.
माहीम कोळीवाड्यात प्रचारासाठी sada sarvankar गेले असता एका कोळी महिलेनं सरवणकरांना अडवून जाब विचारल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या महिलेचं नाव मंगला तांडेल असून या वादाला आता वेगळं वळण मिळालंय. माहीम कोळीवाड्यात असलेल्या फूड स्टॉलवरून हा वाद वाढत गेला आणि याच मुद्द्यावरून कोळीवाड्यात सरवणकरांच्या प्रचाराला महिलेनं विरोध केला. मंगला तांडेल यांनी या प्रकरणानंतर सरवणकर यांच्या कार्यकर्त्यांकडून धमकी आल्याचा आरोप केलाय. तसंच यामागची नेमकी घटना काय होती तेही सांगितलंय.
तो आला इकडे, साहजिकच मी त्याला प्रश्न विचारणारच, कारण जेव्हा आमचे स्टॉल 15 दिवस बंद होते ना, तेव्हा आम्ही त्यांच्या दारात सुद्धा गेले. आधी BMCला गेले, तर तिकडनं आम्हाला काय उत्तर नाही मिळालं, म्हणून आम्ही सगळ्या महिला त्यांच्या घरी गेले, sada sarvankarच्या घरी. तर त्यावेळेला ते हॉस्पिटलला होते, आम्हाला खरंच नाही माहिती. तर आम्ही म्हटलं ते नाही आहेत ना, तर त्यांच्या मुलीला तरी बोलवा ना, त्यांची मुली पण कार्यकर्ताच आहे ना, म्हणून आम्ही म्हटलं तिला बोलवा. तर तिकडचे जे सिक्युरिटी होती त्यांनी फोन केला की तुम्हाला बोलवत आहेत. मग तिने तिकडनं निरोप दिला मी नाही आहे म्हणून सांग. आता ती घरात नसती तर सिक्युरिटीला माहिती पडतंच ना, तिकडनंच जाणार ना. मग ते फोन कसं केलं त्यांनी आणि तिकडनं मग रागाने आम्ही बोलले की ह्याला तर उभंच नाही करणार आता, आम्हाला सपोर्ट नाही करत म्हणून, असे बोलून आम्ही निघून आलेले. ते म्हणाले ना की तुम्ही आमच्याकडे आलेले का? हो गेलेले, तुमच्या दरवाजात आम्ही गेलेले, तुमच्याकडनं आम्हाला न्याय नाही मिळाला, कारण तुमच्या मुलीकडे पण आम्ही विनंती केलेली, नाही मिळाला आम्हाला न्याय तिकडे. मी माझ्या हक्कासाठी तुम्हाला आम्ही मतं देऊन ज्या सीटवर बसवलंय ना, माझा अधिकार आहे बोलण्याचा, माझा तेवढा पण अधिकार नाही.
मग मी तर सगळ्यांनाच सांगणार, सगळ्या महिला आणि इकडच्या जनतेला पण सांगणार, जर मी एक प्रश्न विचारल्यावर आमच्यावर एवढा चिखल फेकला गेलाय, कधी काळी तर तुमची पण तर वेळ येणार ना. आणि असेच तुम्ही प्रश्न विचारणार किंवा तुमचे प्रश्न विचारायचे असतील ना तरी विचारणार लोक, कारण का हे असं राजकारण खेळतात. मी राजकारणी नाही आहे ना, मला का खेचतात, रचून ठेवलेलं म्हणून. त्यानंतर ते निघून गेल्यानंतर दुपारी माझ्या मुलाला, माझा मुलगा जो अमेरिकेला आहे, शिक्षणासाठी गेलाय, त्याला ते मिलिंद तांडेल, शाखा प्रमुख मिलिंद तांडेल, त्याचे भाऊ जो साहिल तांडेल म्हणून आहे, ऋतिक तांडेल म्हणून असं नाव आहे, त्यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की थांब, तू तर इकडे नाही आहेत ना, तुझा बाप तर सापडेलच ना, तुझ्या बापाला बघ आम्ही कसं मारतो ते. हे असे शब्द वापरले गेले.
या घटनेनंतर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार महेश सावंत यांनीही मंगला तांडेल यांची भेट घेतली.
आज जो प्रकार घडला, आज हाही प्रकार मला खूप दिवसापासून, म्हणजे खूप एक वर्षापासून यांचं मला म्हणजे BMCमध्ये भेटायचे, कारण मी राहायला तिथे असल्यामुळे BMCमध्ये भेटायचे. तर विचारलं ताई काय, तर तेव्हा मला ते प्रकार त्यांनी सांगितलं की तो तांडेल, तो यांचा शाखा प्रमुख आहे, तो नेहमी यांना त्रास देतो हे माहिती. तर मी म्हटलं आम्ही का मध्ये येणार नाही, कारण आता सध्या राज्य त्यांचं आहे, सत्ता त्यांची आहे, उद्या मी आल्यानंतर तुम्हाला आणि त्रास देतील, म्हणून त्याच्यापेक्षा ताई तुम्ही काय होईल ते तुमच्या आईने बघा. कारण बघा आम्हाला आयुष्यात आईबापांनी हेच शिकवलं की कोणाच्या पोटावर मारण्यासारखा काय करू नका. आणि त्याच्या उलट हे विद्यमान आमदार आहे, कोणाच्या पोटावर मारण्यामध्ये त्यांना खूप आनंद मिळतो.
दरम्यान sada sarvankar यांचे पुत्र samadhan sarvankar यांनी संबंधित महिला ठाकरे गटाची पदाधिकारी असून जाणून बुजून हा प्रकार करण्यात आल्याचं म्हटलंय. sada sarvankar यांच्या प्रचार फेरीवेळी जी घटना घडली तिचा मी निषेध करतो. ज्या महिलेनं आरोप केले ती महिला तिच्या फूड स्टॉलच्या नावावर दारू विक्रीचा व्यवसाय करते, त्यामुळे आम्ही या गोष्टीचा निषेध करतो, असं samadhan sarvankar यांचं म्हणणं आहे. या प्रकरणात राजकीय सहभागामुळे माहीम कोळीवाड्यात वातावरण तापलंय. मतदारसंघातील निवडणूक तिहेरी झाली आहे आणि या घटनांमुळे दिवसेंदिवस माहीम मतदारसंघ चर्चेच्या केंद्रस्थानी येतोय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, माहीम.